मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल हे सभागृह त्यांचे अभिनंदन करत आहे. माननीय एकनाथजी 9 फेब्रुवारी 1964 रोजी सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील अहिर नावाच्या छोट्या गावी त्यांचा जन्म झाला. उपजीविकेसाठी ठाण्यामध्ये आल्यानंतर दोनदा नगरसेवक, एकदा सभागृह नेता, 86 मध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र कर्नाटक सीमा या विषयामध्ये केलेल्या सत्याग्रहात 40 दिवस त्यांनी तुरुंगवास भोगला.
हे सगळं वाचू,
2004 ते 2025 सलग आमदार, त्यानंतर 14 ते 19 मध्ये मंत्री आणि नंतर उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द ही आपल्या सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ठरली.
हे फक्त एवढं वाचतो.
मराठा आरक्षण त्यांच्याच काळामध्ये जे देवेंद्रच्या काळात दिलं गेलं होतं, सुप्रीम कोर्टाने फेटाळलं, ते एकनाथजींनी पुन्हा दिलं. त्या काळातलं मराठा आंदोलन अतिशय शांत डोक्याने व्यवस्थित हाताळलं. त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या शांत डोक्याने,
तो नियम कुठचा आहे की अध्यक्ष कुठचाही नियम वगळून हे करू शकतो? तो काढून द्या.
शांतपणे म्हणूया, शांत, त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या इतक्या योजना ह्या काळामध्ये आणल्या.
थांबा, त्यांना डिस्टर्ब करू नका, बोलू दे त्यांना.
मग त्यात आनंदाचा शिधा असेल, लेक लाडकी योजना असेल, ST महिलांना निम्म तिकीट असेल, 75च्या वरच्यांना ज्येष्ठांना पूर्ण तिकीट माफ असेल, धार्मिक स्थळांना भेटींसाठी प्रत्येक कुटुंबाला 30,000 रुपये असतील, 10 लाख तरुणांना प्रशिक्षण आणि स्टायपंड असेल, आणि सगळ्यात गाजलेली योजना आणि ज्या योजनेमुळे त्या महाराष्ट्रातल्या करोडो आमच्या भगिनींचे ते भाऊ झाले अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रोफेशनल कॉलेजेसमध्ये मुलींना 100% फी माफ असेल, असे अनेक निर्णय घेत असताना त्यातली कडी जी झाली ती वारकऱ्यांची वारी यशस्वी व्हावी यासाठी दोन्ही वर्ष ते मुख्यमंत्री असताना ज्या प्रकारच्या सुविधा दिल्या, इतिहासात पहिल्यांदाच वारकरी दिंड्यांना 15,000 रुपयाचं अनुदान दिलं गेलं.
म्हणजे कोणी विचारलं तर प्रेसिडेंट आहे की
यावेळच्या दिंडीमध्ये पायी चालणारे लोक हे 17 लाखापेक्षा अधिक संख्येने असूनही कुठली असुविधा होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली. प्रत्येक 50 किलोमीटर नंतर एक थांबा असा होता की त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा आणि थोडी विश्रांती घ्यायची तर विश्रांती, पाणी पिण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था होती. आणि त्यामुळे पूर्ण 17 लाख संख्येने वारीमध्ये गेलेल्या लोकांना कणभरी कुठे अडचण आली नाही. मग पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकर दर्शन होईल याची रांगेची रचना असेल. माननीय देवेंद्रजींनी निर्मलवारी हरितवारी ही संकल्पना जी सुरू केली ती एकनाथजींच्या काळामध्ये पूर्ण व्यवहारात आली. मला आठवतं की त्यावेळेला टॉयलेट बांधल्यानंतर सुद्धा वारकरी जायला तयार होते, ते म्हणाले आम्हाला याची काही सवय नाही.
पण मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक कार्यकर्ते त्या ठिकाणी उभे करून लोकांना आव्हान करत करत म्हणजे अक्षरशः वारी पुढच्या गावाला गेली, 4 दिवस त्या गावातले लोक त्या गावात राहायचे नाही अशी गाणं दिलीप वळसे पाटलांना माहिती आहे. पण आता अशी स्थिती आहे की कोणीही बाहेर टॉयलेटला जात नाही अशी निर्मल वारी हरितवारी संकल्पना त्यांनी पूर्ण राबवली. माननीय गडकरीजींनी आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर हा जो 11,000 कोटीचा रस्ता गेला त्याच्यातून अतिशय प्रचंड ॲक्सिडेंट व्हायचं. त्यामुळे मग गडकरीजींचं यात योगदान असेल, देवेंद्रजींचं यात योगदान असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घेण्याचं काम हे एकनाथजींनी केलं आणि इझिली अवेलेबल टू एव्हरीवन. वारकरी कुठलाही आला, त्याचा नेता आला, या बसा, खाणापिणं करा, अडचण सांगा. आणि त्यामुळे देहूच्या ट्रस्टने असा निर्णय केला की एकनाथजींना पुरस्कार द्यायचा आणि त्या पुरस्कार मिळाल्याबद्दल परवा मोठा कार्यक्रम झाला, म्हणजे 375 वर्ष हे तुकाराम महाराजांच्या वैकुंठला गेल्यानंतर झाले, त्याचा मोठा कार्यक्रम होता, अक्षरशः काही लाख वारकरी होते, त्या उपस्थितीमध्ये एकनाथजींना हा पुरस्कार दिला आणि त्यामुळे या पुरस्काराबद्दल सभागृह त्यांचं अभिनंदन करतो.
अभिनंदनाचा प्रस्ताव संमत करण्यात आलेला आहे. होऊ दे, डीसीएम साहेबांचं होऊ दे, होऊ दे त्यांचं.
अध्यक्ष महोदय, सभागृह आपले सांस्कृतिक कार्यमंत्री चंद्रकांत दादांनी जो अभिनंदनाचा ठराव मांडला आहे त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्याही मनापासून अध्यक्ष म्हणून आभार मानतो.
प्रस्ताव काय
खरं म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल सभागृहाने माझं अभिनंदन केलं, त्याबद्दल सभागृहाला देखील मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे आभार मानतो. सभागृहातील सर्व सदस्याप्रती मी याबद्दल कृतज्ञताही व्यक्त करतो. 2.5 वर्ष मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि या महायुतीतील एका घटक पक्षाचा प्रमुख नेता देखील मी आहे. मी राज्यातील खऱ्या अर्थाने एका मोठ्या जनसमूहाचं प्रतिनिधित्वही करतो, परंतु अध्यक्ष महोदय, मला हा मिळालेला पुरस्कार हा माझा एकट्याचा नाही आहे. हा वारकऱ्यांचा आहे, हा धारकऱ्यांचा आहे, हा शेतकऱ्यांचा आहे, हा तमाम लाडक्या बहिणींचा आहे, हा लाडक्या भावांचा आहे. आणि म्हणून मला मिळालेला हा पुरस्कार मी नानाभाऊ महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून अर्पण करतो.
त्यामुळे सभागृहाच्या वैचारिक परंपरेचा देखील हा सन्मान आहे असं मी म्हणेन. शेवटी आपण सभागृहामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, आपापल्या परीने आपण या राज्याचे विषय मांडतो, भूमिका घेतो, धोरणं मांडतो आणि त्यामुळे सभागृहामध्ये काम करत असताना या ठिकाणी मला याचा आनंदही आहे. आणि म्हणून माझे सर्व सहकारी, विरोधी पक्षाचे सर्व सदस्य यांचा तो सन्मान आहे आणि माझ्या पाठीशी उभे राहून सातत्याने दिवस रात्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचाही तो सन्मान आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व आणि जे काही 80% समाजकारण, 20% राजकारण, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिलेली जी काही शिकवण आहे, या शिकवणीनुसार मी गेले अनेक वर्ष, जवळपास 40 वर्ष काम करतोय. आणि त्यामुळे तुकोबांच्या नावाचा पुरस्कार हा या संस्काराचा एक भाग आहे असं मी म्हणेन. आणि म्हणून संत तुकाराम महाराजांसाठी प्रत्यक्ष परमेश्वराने पुष्पक विमान पाठवलं. देहूच्या पवित्र भूमीमध्ये महाराज तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले. या दैवी घटनेला 375 वर्ष पूर्ण होत असताना त्याच दिवशी अध्यक्ष महोदय हा पुरस्कार दिला, हे मी माझं भाग्य समजतो. आणि खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुकोबांच्या दर्शनाला ज्या पावन भूमीत जायचे त्या भूमीमध्येच हा पुरस्कार स्वीकारण्याची संधी मला मिळाली, हे देखील माझं भाग्य आहे. जनता जनार्दनाची सेवा करण्यासाठी मिळालेला हा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार मी त्या दिवशी नम्रपणे स्वीकारला आणि या पुरस्कारासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवड केली, त्याबद्दल श्री क्षेत्र देहूचे अध्यक्ष आणि संस्थांचे सर्व पदाधिकाऱ्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण त्या दिवशी मी पाहिलं खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी उपस्थित होता आणि म्हणून माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला सर्वोच्च आनंदाचा, समाधानाचा आणि भाग्याचा हा क्षण आणि पुरस्कार आहे असं मी म्हणेन.
पण लक्षवेधी आता आधी घेतली कारण काय आहे, कारण काय आहे, प्रस्ताव इतका कधी चालणार, अंतिम आठवडा थांबवता येणार नाही.
त्यामुळे आपल्या आता आणखी या पुरस्कारामुळे चंद्रकांत दादा जबाबदारी आणखी वाढलेली, अनेक पुरस्कार मला मिळाले, परंतु हा जो पुरस्कार आहे हा सगळ्यात आनंददायी महत्त्वाचा पुरस्कार आहे.
नाही, पण मला एक सांगा, अंतिम आठवडा रात्रीपर्यंत चालेल का? एवढी लोक बोलली आहेत, मग लक्षवेधी घेऊया की नको?
आणि मी काय काय केलं ते तुम्ही सांगितलेलं आहे. वारकऱ्यांसाठी मग पंढरपूर असेल, देऊळ आळंदी असेल, इतर आपली जी काही क्षेत्र आहेत त्या ठिकाणी धार्मिक क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण जे जे काय करतोय.
लक्षवेधी नको की लक्षवेधी चालते?
पंढरपूरच्या वारीत देखील पाहिलं की मी मुख्यमंत्री म्हणून नाही ते कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि आपल्या वारकऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये, त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी देखील आपण लक्ष दिलं.
मग एक काम करा, हां, लक्षवेधी राहू दे उद्या, आता खूप लोक ओरडत आहेत. एक काम करा, फक्त राहिलेल्या चार आहेत ना 8:30 तेवढेच घ्या आणि मग चालेल.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने या पुरस्कार रूपी आशीर्वादामुळे आपले सर्वसामान्यांचं सरकार आहे.
ती सकाळी होती ना?
मी स्वतःला
ती या मंत्र्यांना सांगून ठेवा,
पूजेच्या वेळेत देखील दर्शन सुरू ठेवलं, म्हणजे दर्शन एकही सेकंद बंद ठेवलं नाही.
फक्त सकाळचे 4 घेणार आहोत. मग प्रश्नोत्तर चालू, मग हे चालू करू चर्चा, कारण आपण ना एकही चर्चा पूर्ण घेतली नाही आहे.
प्रमुख प्रमुख दिंड्यांचे वारकरी देखील आपण घेतले. त्याच्यामध्ये सगळं म्हणजे एक सर्वसामान्य वारकरी तिथं गेल्यानंतर मुख्यमंत्री नाही तर एक वारकरी म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामावून जातो.
उद्या स्पेशल सिटिंगमध्ये मग वाचत्या ठेवू.
हे माझं काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून या आशीर्वादामुळे मला, मी कॉमन मॅन समजतो स्वतःला. आता नानाभाऊ कॉमन मॅनला आपल्याला सुपरमॅन करायचं आहे आणि त्यामुळे नक्की अशा भावनेने काम करतात. मी सर्वसामान्यांचं सरकार म्हणालो म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणं म्हणून तर आपण या सर्व लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. एकीकडे विकास प्रकल्प आपण पुढे नेले, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या आणि आता जे काय लँडस्लाईड मॅन्डेट या राज्यातल्या जनतेने दिलेलं आहे त्यामुळे जबाबदारी आणखी वाढली आहे. आम्ही सत्ताधारी जरी असलो तरी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष ही रथाची दोन चाकं आहेत, तरी त्यामुळे आपण राज्याच्या विकासामध्ये एकमेकाला हातात हात घालून काम करूया आणि खऱ्या अर्थाने आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मी तुकाराम ज्ञानोबा माऊली हा महाराष्ट्राचा श्वास आहे, तर तुकाराम महाराज हा प्रश्वास आहे. आणि भले देऊ कास तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हानू काठी, असं हे तुकारामाच्या ओळी या या अरे बाबा, हे माझं नाही आहे, हे तुकाराम महाराजांच्या ओळी आहेत बाबा. आणि म्हणून एका माया सावली जीव लावला विश्वास टाकला तर त्याला कमरेची लंगोटी सुद्धा सोडून देण्यात त्याच्यामध्ये आहे. पण एखाद्याने गडबड केली तर त्याला सोटा दाखवण्याची पद्धत पण आहे. त्यामुळे कधी कधी ते, आता मी काही राजकीय बोलत नाही, परंतु जेव्हा वेळ असते, वेळ येते त्यावेळेस तेही करावं लागतं, तेही केलेलं आहे आपण. त्यामुळे ही तुकाराम महाराजांची शिकवण आयुष्यभर आव्हाडजी मी जपलेली आहे आणि म्हणून मला आज खऱ्या अर्थाने या पुरस्कारासाठी जी निवड केली त्याचा मला आनंद आहे. आणि यामध्ये अध्यक्ष महोदय, वारकरी बांधवांचे जे काही तिकडचे प्रश्न होते ते देखील आपण बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावर मार्गी लावले. शेकडोच्या संख्येने दिंड्या पालख्या दरवर्षी निघतात आणि पायी चालत आषाढीच्या आधी एक दिवस पंढरपुरात पोचतात. या प्रवासामध्ये अनेकदा वारकरी बंधू आजारी पडतात, दुखापत होते, आर्थिक कारणाने वारी करणे शक्य होत नाही. पण सर्व वारकरी बंधूंचा विचार करून इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्या सरकारने वारकऱ्यांच्या दिंड्यांसाठी अनुदान देण्याची प्रथा सुरू केली.
वारकरी विमा छत्र योजनेत वारकऱ्यांचा विमा काढण्यात आला.
यांचं काय आहे का? यांचं पण पत्र आहे.
लाखो वारकऱ्यांची आरोग्य तपासणी आपण केली. पालखी मार्ग आणि पंढरपूरच्या विकासाचं मार्गही कामही मार्गी लागतंय. विठुरायाच्या दर्शनासाठी नानाभाऊ 24-24 तास ते उभे राहायचे दर्शन रांगेमध्ये. तिथं आपण मोठं एक सभागृह करतोय आणि त्या ठिकाणी त्यांना बसून जोपर्यंत त्यांचा वेळ दर्शनाचा वेळ येत नाही तोपर्यंत त्यांना आता उभं राहावं लागणार नाही. हे देखील दर्शन रांगेचं काम देखील आपण केलंय, त्यालाही निधी दिलेला आहे.
रेग्युलरची नाही घेणार.
आणि म्हणून तीर्थक्षेत्र मंदिराचा निधी आपल्या बी कॅटेगरीतल्या 2 कोटीवरून थेट नाना 5 कोटी आपण केला. हे देखील हा पण निर्णय आपण घेतलेला आहे. आणि पहिल्यांदाच वारकरी संप्रदायासाठी स्वतंत्र महामंडळाची देखील निर्मिती केली. आणि वारकऱ्यांपेक्षा कोणी VIP नाही. मगाशी आपण सांगितलं की सगळं आपण बाजूला ठेवून वारकऱ्यांनाच प्राधान्य देण्याचं काम दर्शनामध्ये देखील त्यांना कुठलाही गैरसोय होणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. आणि म्हणून ही खरं म्हणजे आपण काही उपकार केलेले नाहीत, परंतु आपण वारकऱ्यांचे जे काही ऋण आहेत आपल्यावर संप्रदायाचे, ते 7 जन्म घेतले तरी ते ऋण फेडता येणार नाहीत, फेडू शकणार नाहीत.
प्रश्न उत्तर आहे. मग
आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि म्हणून महायुतीच्या सरकारच्या विचारांचं बीज शुद्ध आहे.
कुठली फ्लोअर, मग बाकी चर्चेला वेळच मिळणार नाही.
आणि त्यामुळेच आदरणीय प्रधानमंत्री narednra modi यांच्या स्वप्नातील भारताची विकासाची गोमटी फळे आपल्याला मिळत आहेत, ते तुम्ही खा.
सेकंडला ठेवू आपण, आपण नको रेग्युलर.
विरोधी पक्षाने त्याच्यामध्ये सामील व्हा आणि आपल्या देशाच्या दिंडीमध्ये आणि विकासाची दिंडी आपण पुढे घेऊन जाऊ. या दिंडीमध्ये सगळे वारकरी सहभागी होऊया.
झालं ना लेंग सकाळी?
आणि म्हणून हा पुरस्कार जो आहे मला कोणत्याही पदापेक्षा मोठा आहे.
विचारा त्यांना, लेंग झालं सकाळी?
आणि म्हणून विठ्ठलाच्या चरणी या निमित्ताने मी प्रार्थना करतो की या पुरस्काराचा सन्मान राखण्याचा आशीर्वाद मिळू दे आणि अधिकाधिक या ठिकाणी माझ्या हातून सर्वसामान्यांची, वारकऱ्यांची, सर्वसामान्य जनतेची सेवा अशीच घडत राहू दे.
मध्येच कशाला घेतो? सगळं लेंग संपून मग घ्यायचं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला लेंग.